खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये.
मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja YouTube चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्रात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. आज मंगळवार पीक विमा जमा होणार. या जे 25 जिल्ह्यात हेक्टरी 45,000 रुपये पीक विमा जमा होणार. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट घेऊन आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा कधी जमा होणार हा महत्त्वाचा प्रश्न होता, परंतु आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये 27 नोव्हेंबरपर्यंत पीक विमा जमा होणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये अहमदनगर असेल, अहिल्यानगर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, बीड असेल, हिंगोली असेल, धाराशिव असेल, जालना असेल, बुलढाणा असेल, राज्यातील शेतकऱ्यांना 53,000 कोटीची भरपाई मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग प्रतीक्षेत होता, पीक विमा कधी जमा होणार, परंतु आता ही प्रतीक्षा संपलेली आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींचा पीक विमा जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीनंतर पीक विमा आणि अतिवृष्टी अनुदान सरकारने GRच्या माध्यमातून जाहीर केलेलं होतं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनही पैसे आले नसल्याने शेतकरी वर्ग नाराज होता. परंतु आता हा शेतकरी वर्ग नाराज जो होता, आता यांची नाराजी दूर होणार आहे. पीक विम्याचा येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पीक विम्याची रक्कम आलेली आहे आणि कशी आलेली आहे, कुठे चेक करायचं आहे, पीक विम्याची रक्कम आली का नाही, हे सगळं बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण पीक विमाच्या माध्यमातून शेतकरी वर्गासाठी माहिती देत असतो. पीक विमा ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण का मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर नुकसान झाले आहे. या अशा अतिवृष्टीनंतर नुकसान झाल्यानंतर सरकारने जी काही मदत जाहीर केली याच्यासाठी काही निकष लावलेले होते. काही जिल्ह्यामध्ये अंशतः भरपाई दिली होती, तर काही ठिकाणी संपूर्ण भरपाई दिली होती, परंतु शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे आले नसल्याने शेतकरी वर्ग नाराज होता. आता अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे जिल्हे आहे या सर्व ठिकाणी अतिवृष्टीचा तिसरा टप्पा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पीक विमा संदर्भातील जे काही अपडेट्स असतात त्या PMFBY म्हणजेच प्रधानमंत्री फसल बीमा योजना या संकेतस्थळावरती माहिती दिलेली असते. पहिल्यांदा सरकारने 17,000 रुपये हेक्टरी अनुदान जाहीर केलं होतं, परंतु आता अनुदानामध्ये भरीव वाढ केलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आता जमा होणार आहेत. काही शेतकऱ्यांचं KYC नसल्यामुळं पैसे रखडलेले होते, परंतु आता वर्धा असेल, अमरावती असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पीक विम्याची यादी जाहीर आली आहे आणि पीक विम्याच्या दिलेल्या यादीनुसार सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीपाचे आणि रब्बीचे दोन्ही पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. 2024 2025 या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. अशा परिस्थितीत आता पीक विम्याचा येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप रब्बीतील रखडलेले दावे आता निकाली निघाले आहे.
आणि सरकारने जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पीक विमा हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, कारण का मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. या नुकसानीची भरपाई म्हणून सरकारने पीक विमा योजना आणलेली होती. 1 रुपये पीक विमा अंतर्गत सरकारने जी काही मदत केलेली होती, आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत आली का नाही हे कसं बघायचं, तर PMFBY पीक विमाच्या संदर्भातील जे पोर्टल आहे याच्यावरती आधार बेस OTP टाकून आपण बघायचं आहे की पीक विम्याचे पैसे आले का नाही. जर अजूनही पैसे आले नसतील तर आपण या संकेतस्थळावरती जाऊन आपली लिस्ट बघू शकता किंवा नजदीकच्या कृषी मंडल अधिकारी किंवा कृषी विस्तार अधिकारी यांच्याकडे तक्रार सुद्धा लेखी स्वरूपामध्ये करू शकता. काही शेतकऱ्यांचे पैसे मंजूर झालेले आहे, परंतु आधार बेस OTP किंवा पॅन कार्ड आधार कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे आलेले नाही. पीक विम्यासंदर्भातील लेटेस्ट अपडेट सरकारी योजनांच्या माहितीसाठी सरकारने जे पोर्टल आणलेलं आहे PMFBY याला लॉग इन करा आणि आधार बेस OTP टाका. तुम्हाला सर्व माहिती याच्या क्लिकच्या माध्यमातून मिळेल. PMFBY संदर्भातील लेटेस्ट अपडेट असतील, पीक विमा कधी येणार या समस्या असतील, सर्व माहिती एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.